नमस्कार मित्रांनो, आपण आता निघालेलो आहे बहे येथील रामलिंग बेटावर. तर बघूया, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या. धन्यवाद. तर चला आपण जाऊया आता बहे येथील रामलिंग बेटावर.
खाली जायचं. अरे बापरे, तिथं ब्रास नंतर करू येताना. अवघड झालं आता. तर म्हणताय का काय? तर मित्रांनो, आज आम्ही आलो होतो बहेमध्ये रामलिंग बेटावरती व्हिडिओ टाकायचा म्हणून. तर बघताय तुम्ही पाणी किती वाढले, कारण पाऊस चालू असल्यामुळे पाणी जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे काही जाता येत नाही. आपण आता नरसिंहपूरमध्ये जाऊया, तिथं पण एक मंदिर आहे, तिथलं तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत.
त्याला बघायचं आहे आता.
बहेला आलो होतो, पण तिथं पाणी जास्त वाढलंय पावसामुळं, आज काय सोडत नाही ती.
पाणी पुलाव जास्त असल्यामुळे आज सोडलं नाही तिथं, त्यामुळे आम्ही आता नरसिंह मंदिर पाहायला जातो.
ची मूर्ती आहे, ती मूर्ती कशी प्रकट झाली, त्याच्या मागचा इतिहास काय आहे, ते मंदिरचा इतिहास काय आहे, ते सगळं आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ही नृसिंहाची जी मूर्ती आहे मंदिरामधली, ती शाळीग्रामची मूर्ती आहे बघा. त्या मूर्तीला 16 हात आहे ती. ह्या मूर्तीला ज्या वेळेला प्रकट व्हायचं होतं त्यावेळेला स्वप्नामध्ये येऊन प्रचिती दिली, तेव्हा ही मूर्ती प्रकट झालेली आहे. म्हणजे ही नृसिंहाची मूर्ती पाण्यामध्ये सापडलेली आहे बघा. ज्या वेळेला ही नरसिंहाची मूर्ती सापडली की नाही पाण्यामध्ये, त्याच्याबरोबर आणखीन 4 मूर्त्या पण सापडलेल्या. त्यातील एक कोळ्याला कोळजाई म्हणून आहे, रेठरे बुद्रुकमध्ये पुतळाई म्हणून, तांबव्याला केशवराज आणि एक नृसिंहाच्या मूर्तीबरोबर सापडलेली 5वी मूर्ती जी होती ना, ती मारुतीची होती. असं सांगतात की ती मूर्ती ज्वालाग्रही होती, म्हणजे त्याच्या मुखातून ज्वालाग्रह होत होता, म्हणून त्या मूर्तीचं कृष्णार्पण करून टाकलेलं. चला तर मग आपण नृसिंह मंदिरामध्ये प्रवेश करूया. म्हणजे याच्या गाभाऱ्यामध्ये जायचं आहे. हे भुयारामध्ये तुम्हाला याचा सगळा परिसर पण दाखवतो.
आणि नृसिंह मंदिराची किंवा मूर्तीची आपल्याला माहिती सगळी जाणून घ्यायची आहे त्या मंदिराच्या पुजाऱ्यांच्याकडून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. काय ती एक होल आहे बघा, त्या होलात नाही वरच्या साईडला एक तुळशी वृंदावन आहे, त्याच्यातून दान वगैरे काय टाकलं की नाही ते बरोबर इथं दानपेटीमध्ये पडते बघा. त्या दानपेटीमध्ये तुम्हाला दाखवतो मी, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा तुम्ही. ती टाकलेलं पैसा कुठे जाते तिथे कुठे आहे ते काय
जुन्यातलं आहे म्हणायचं पुरातन काळातलं.
तुम्हाला मी खाली मंदिरामध्ये म्हटलेलं का नाही की एक वरच्या साईडला तुळशी वृंदावन आहे बघा, त्याच्यामध्ये दानपेटीत जे रुपये आपण वरती टाकलं की त्याच्यामध्ये पडतं बघा. तुम्हाला दाखवते बघा कसं जुन्या जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे, त्यामुळे ते खूप असते, आपल्याला समजत नाही की कशा पद्धतीने ते बांधू शकते ती बघा. तुम्हाला दाखवते चला बघा, तिथं इथं आहे काय हो का, हे आहे म्हणजे कुठून टाकायचं जे वैशिष्ट्य वाटतंय की इथून रुपये टाकल्यानंतर बरोबर बरोबर देवाच्या म्हणजे पुढे एक दानपेटी नाही तिथं बरोबर पडतंय बघा. म्हणजे हे आपल्या कल्पनेच्या बाहेरच असतंय बघा हे सगळं. म्हणजे कसं बांधकाम केलं असेल त्या वेळेला ह्याने. इथं टाकते मी, आवाज येणार नाही तुम्हाला कारण जरा आसपास आवाज आहे म्हणून, पण बरोबर नाणं जसं जातंय की नाही त्याचा आवाज येतोय. चला तुम्हाला दाखवते. कुठं टाकायचं? इथं वे?
हा.
हा. तर फ्रेंड्स, काहीतरी म्हणजे काहीतरी देवाचा काहीतरी त्यांचा कार्यक्रम चालू आहे. मग ते मंदिराचं जे पुजारी आहेत की नाही त्यांच्याकडून जरा आपण माहिती जाणून घेऊया. तर आता मित्रांनो पुजारी भेटले ती, त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी संपूर्ण माहिती बघून घेऊया. म्हणजे सगळी ती माहिती सांगतेत आपल्याला. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा म्हणजे तुम्हाला सगळी माहिती समजेल इथली.
श्री क्षेत्र कोळे नरसिंहपूर, ज्वाला नरसिंह नरसिंहपूर हे सांगली जिल्ह्यातले एक शेवटचं असणारं गाव, सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या मध्ये असणारं नरसिंहपूर. इथं नरसिंहाचं जाज्वल्य असं स्थान आहे आणि हे नरसिंह मूर्ती अशी कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही. अशी संपूर्ण शाळीग्रामाची 16 हाता असणारी अशी मूर्ती आणि दशावतारवरती आहेत. त्या दशावतारामध्ये मत्स्य कूर्म वराह नरसिंह वामन रामकृष्ण बौद्ध कलंकी असे दशावतार आहेत. साईडला लक्ष्मी आहे, भक्त प्रल्हाद आहे, कयाधू आहे, हिरण्यकश्यपूची पत्नी आणि भूदेवता आणि हिरण्यकशिपूचा मांडीवरती घेऊन असा वध केलेला आहे. आणि ही नरसिंहाची मूर्ती ह्या कृष्णाच्या डोहामध्ये सापडलेली आहे, पाण्यामध्ये सापडलेली मूर्ती आहे. पराशर ऋषींच्या मानसपूजेची ध्यान धरण्याची मूर्ती आहे. आणि पराशर ऋषींना विष्णूंनी उपासना केल्यानंतर, विष्णूची उपासना केल्यानंतर त्यांनी सांगितलं, मला नरसिंहाचं दर्शन द्या, हिरण्यकशिपाचा तुम्ही वध कसा केला ते रूप मला दाखवा. म्हणून ते रूप दाखवलं. पराशर ऋषींनी नंतर ती मूर्ती पाण्यामध्ये विसर्जन केलेली आहे. आणि कालांतराने एका भक्ताला दृष्टांत देऊन मी पाण्यामध्ये आहे, मला वरती घ्या काढून, असा दृष्टांत एका ब्राह्मणाला दिल्यामुळं त्या ब्राह्मणानं कुंडलचा राजा भीमदेव, या भीमदेव राजाच्या साह्यानं ती मूर्ती शोध घेतलेला आहे आणि ती मूर्ती सापडली. आणि ती राजा आपल्या राजांना घेऊन निघाला असताना भगवंतांनी सांगितलं की हा कृष्णाबाईचा डोह, हा परिसर, ही पवित्र भूमी ही सोडून मला इथून कुठेही जायचं नाही. नंतर त्या राजानं मंदिराची रचना केली आणि भुयार मार्गे ते मंदिर बांधत बांधत वरती आलेलं आहे. आणि नरसिंहाचं रूप आहे म्हणून गावाला नरसिंहपूर असं गावाचं नाव पडलेलं आहे. इथून एक 2-2.5 किलोमीटर देवी आहे, ती कोळजाई देवी, ती पण मूर्ती सापडली. त्या म्हणजे अशा 4 मूर्ती, एकूण 5 मूर्ती सापडल्या आणि 4 मूर्तीची स्थापना केलेली आहे. एक तांब्याला केशवराजाची मूर्ती आहे, कोळ्याला कोळजाई देवी, रेठरे बुद्रुकला पिंपळाई देवी, नरसिंहपूरला नरसिंह, आणि 5वी मूर्ती निघाली ती मारुतीची निघाली, तिच्या मुखातून ज्वाळा बाहेर पडायच्या. ती मूर्ती विसर्जन केली म्हणून ज्वाला नरसिंह एक नाव आणि कोळे नरसिंह असा हा इथला इतिहास आहे. आणि भीमदेव राजानं इथल्या ब्राह्मणांना जमीन इनाम दिलेली आहे. 700 एकर जमीन आहे देवस्थानला आणि ते संपूर्ण पुजारी मंडळी देवस्थानचं सगळं ट्रस्टी आहे, सगळं कारभार बघत असतात. पूर्वी हे 700 वर्ष, 1000 वर्ष झाले, 1000 वर्ष.
होय. आणि हे मंदिर म्हणजे बांधकाम कसं आहे हे?
याला बांधकामाला पूर्वीचं बांधकाम, ह्याला हेमाडपंथी बांधकाम असं म्हणतात.
हे होय.
हेमाडपंथी म्हणजे यादवकालीन कृष्णाच्या काळात जे मंदिरं व्हायची ते हेमाडपंथी त्याला म्हणतात.
हां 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 हां. मंदिर हां, तसं बांधकाम आहे हेमाडपंत.
हेमाडपंथी बांधकाम आहे. आणि पाठीमागं भुयार आहे.
हां
आता हा नवीन मार्ग झाला आहे. पाठीमागून खाली उतरायचा अंबाबाईचा मंडप आहे, पुन्हा एक असं चौकोनी तळी आहे, त्यातून खाली जायचं आहे. असे 2-3 टप्पे खाली जायचे. पण ते सध्या आता वाटेत पाणी येते म्हणून तो रस्ता आम्ही सध्या बंद केलेला आहे. कालांतराने चालू होईल तो रस्ता.
हां
चला येऊ.
हां हां. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली या मंदिराची माहिती? म्हणजे आपल्याला माहिती नसते आजकालच्या जनरेशनमध्ये आपण हे सगळं विसरून चाललेलो आहे. बघा किती हेमाडपंथी बांधकाम आहे, यादवकालीनमधलं सांगता येते पुजारी. तर किती मस्त मंदिर आहे बघा, इथं प्रसन्न वातावरण पण वाटतंय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.